महाराष्ट्र राज्य शासन सोलापूर जिल्हा कुस्ती स्पर्धेत कुमारी प्रेरणा योगेश नाईकने पटकावला बार्शी तालुक्यात प्रथम क्रमांक. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यामंदिर हायस्कूल वैराग येथे महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं तालुकास्तरीय कुस्ती क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग व आश्रमशाळेतील मुलींनी चौदा वर्षे वयोगट, सतरा वर्षे वयोगट तसेच एकोणीस वर्षे वयोगटामध्ये भाग घेतलेला आढळला. सतरा वर्ष वयोगट वजन चाळीस किलो यामध्ये कुमारी प्रेरणा योगेश नाईक हिने प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी प्रेरणा नाईक ही उद्योजक आकाश सोनवणे यांची भाची तथा पी एम न्यूज मुख्य संपादक किशोर सोनावणे यांची नात असून श्रीमती संध्या नाईक यांची ज्येष्ठ कन्या आहे. तसेच राधिका महादेव लाकाळ वय सतरा वर्षे वयोगट वजन पंचेचाळीस किलो यांनी विजय मिळवलेला आहे. तर एकोणीस वर्षे वयोगट वजन पन्नास किलो वजनामध्ये कुमारी अश्विनी माधव निरवणे यांनी विजय मिळवलेला आहे. तसेच एकोणीस वर्षे वयोगटात वजन साठ किलो वजनामध्ये कुमारी दिशा राजाभाऊ तिंडोर यांनी विजय मिळवलेला आहे. यावेळी विजयी कुस्ती स्पर्धेतील विजेतेपद पटकवलेल्यांना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर, माजी ग्रामपंचायत सदस्य किशोर इंगळेसर, मुन्ना भूमकर या विजेत्यांना यावेळी पारितोषिकं वितरण करण्यात आले. यावेळी माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग संघाचे व्यवस्थापक म्हणून श्री प्राध्यापक अमोल पोटफोडे सर, अनिल दळवी सर, पैलवान श्री पांढरमिशे व सौ गीतांजली वाकूर यांचे मार्गदर्शन लाभले. सदर यशाबद्दल सर्व खेळाडूंचे व मार्गदर्शक कर्मचारी यांच्या चे संस्थेच्या अध्यक्षा व सोलापूर जिल्हा परिषदच्या माजी जिल्हा परिषद सदस्या मातोश्री सुरेखा काकी कोरके, जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिल दादा कोरके तसेच जगदंबा परिवाराच्या सचिव डॉक्टर अमिता दिदी कोरके, मार्गदर्शक बापू करडे, प्राचार्य खंडेराया घोडके सर, मुख्याध्यापक विलास पाटील सर व आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह प्रतिनिधी सूरज बडेकर, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.